हाय, नमस्कार. मी आसावरी, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. वीर मारुती मंदिराकडून शनिवार वाड्याकडे जाताना रस्त्याच्या उजव्या हाताला एक छोटे पेशवेकालीन मंदिर आहे, ते हे जोशी श्री राम मंदिर. हे मंदिर अंदाजे शके 1779मध्ये बांधले गेले. मंदिर उत्तराभिमुख असून मंदिराला 4 इंच बाय 4 इंच फुटाचा छोटा व दगडी गाभारा आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार शके 1861मध्ये झाला. मंदिर परिसर अतिशय शांत व स्वच्छ असा आहे. सभामंडपात रामासमोर मारुतीची छोटीशी मूर्ती आहे. श्री हनुमानांची देखील आपल्याला येथे संगमरवरी उभी मूर्ती पाहायला मिळते. रामनवमी दिवशी श्रीरामांची मूर्ती पाळण्यात ठेवण्यात येते व रामजन्माच्या कीर्तनानंतर पाळणा म्हणून रामजन्मोत्सव साजरा केला जातो व त्यानंतर सुंटवड्याचा प्रसाद दिला जातो. गाभाऱ्याच्या समोरचा सभामंडप अंदाजे 22 इंच बाय 30 इंच फुटांचा असून नक्षीदार लाकडी कमानीमुळे तो अधिक आकर्षक वाटतो. गाभाऱ्याच्या बाहेर डाव्या बाजूला एका कोनाड्यात श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी यांच्या काळ्या पाषाणातील मूर्त्या आहेत. तुळशीबाग येथील श्रीराम मंदिरातील रामाच्या पादुका रामनवमी दिवशी या मंदिरात रामाला भेटायला येतात. द्वादशीला सूर्योदयापूर्वी पाऊलघडीचे कीर्तन असते व राज्याभिषेक सोहळाही असतो. यानंतर उत्सवाची समाप्ती होते. सर्व जोशी बंधू व त्यांचा परिवार एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात. एक दगडी नक्षीदार लाकडाच्या देव्हाऱ्यात अंदाजे 1.5 फुटांच्या देखण्या संगमरवरी श्रीराम, श्री लक्ष्मण व श्री सीतादेवी यांच्या उभ्या मूर्ती आहेत. मूर्तीच्या पाठीमागे चांदीची प्रभावळ आहे. पेशवेकालीन मूर्ती भंगल्यामुळे त्यांच्या जागी नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. त्यालाही आता 100 वर्षे उलटून गेली आहेत. लाकडी कमान व दोन खांबांजवळ असलेले केळीचे फूल हे पेशवे पद्धतीपासून सुरू झाले आहे असे सांगण्यात येते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.